उमरी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025ची नामनिर्देशन पत्र दाखल व छाननीपर्यंत याची माहिती देण्यात यावी.
नमस्कार, मी मंजुषा भगत, निवडणूक निर्णय अधिकारी, नगर परिषद उमरी. दिनांक 18 नोव्हेंबर 2025 रोजी नगर परिषद उमरी येथील 10 जागांसाठी सदस्यपदासाठी आणि अध्यक्षपदासाठी आपण आलेल्या उमेदवारी अर्जांची छाननी ठेवली होती. आपल्याकडे एकूण 104 नामनिर्देशन पत्र प्राप्त होते. त्यापैकी बऱ्याच उमेदवारांनी आपले नामनिर्देशन पत्र हे दोन प्रतीमध्ये आणि तीन प्रतीमध्ये भरलेले होते. ते जर समजा एकत्र बंच केले तर जे नॉमिनेशनची संख्या आहे ती आपल्याकडची एकूण 96 अशी एवढी झाली होती. त्यापैकी जे सदस्यपदासाठी अर्ज आले होते ते एकूण 96 होते. त्यापैकी 62 अर्ज हे छाननी अंती पात्र ठरलेले आहेत आणि एकूण 34 अर्ज हे छाननी अंती अपात्र ठरलेले आहेत. जे अर्ज अपात्र ठरले त्याच्यामध्ये प्रामुख्याने फॉर्म AB न जोडल्यामुळे आणि केवळ एक सूचक असल्यामुळे ते फॉर्म अपात्र ठरलेले आहेत. या व्यतिरिक्त काही ठिकाणी शौचालय प्रमाणपत्र नसेल किंवा इतर काही महत्त्वाच्या जिथं घोषणापत्र असेल किंवा मूळ अर्ज असेल तिथं उमेदवारांची स्वाक्षरी नसेल, अशा इतर कारणांसाठी उमेदवारी अर्ज अपात्र करण्यात येतात. मात्र आपल्याकडे बरेचसे अर्ज हे फॉर्म AB किंवा जोडपत्र AB नसल्यामुळे आणि सूचक असल्यामुळे अपात्र ठरलेले आहेत. एकूण 34 अर्ज आपण छाननी अंती अपात्र ठरलेले आहेत. ज्यांना हा निर्णय मान्य नसेल त्यांना 21 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर या कालावधीमध्ये अपील करता येणार आहे माझ्या निर्णयाच्या विरुद्ध. त्याचप्रमाणे नगराध्यक्ष या पदासाठी आपल्याकडे एकूण सहा अर्ज प्राप्त होते. त्यापैकी चार अर्ज आपल्याकडे पात्र ठरलेले आहेत आणि दोन अर्ज हे अपात्र ठरलेले आहेत. या अर्जांची जे नामनिर्देशन पत्र पात्र ठरलेले आहेत ते माघार घेण्याची दिनांक ही 19, 20, 21 हे 3 दिवस ठरलेले आहेत. या 3 दिवशी जे उमेदवारांना आपली उमेदवारी मागे घ्यायची आहे ते उमेदवारी अर्ज मागे घेऊ शकतात आणि दिनांक 26 रोजी उमेदवारांची अंतिम यादी तयार होऊन त्यांना चिन्ह वाटपाचा कार्यक्रम उमरी नगर परिषदमार्फत राबवला जाणार आहे. धन्यवाद.